सुज्ञ, सहनशील, संवेदनशील आणि श्रद्धाळू प्रेक्षकांना नमस्कार. आज आपण एक वेगळा मुद्दा घेतोय, थोडा नाजूक आहे पण आपल्या श्रद्धेशी खेळणारा आहे. nashikच्या ग्रामदैवत kapaleshwar मंदिरात देवदर्शनाऐवजी आता भाविकांना पाहायला मिळते धक्काबुक्की, शिवीगाळ आणि चक्क जीवे मारण्याची धमकी. आता दर्शक विचारतील, kapaleshwarसारखं मंदिर एकमेव अद्वितीय धर्मक्षेत्र असेल, त्या ठिकाणी भाविकांची गर्दी होणार आणि गर्दीमध्ये धक्काबुक्की तर होणारच, त्यात तुम्ही वेगळं काय सांगताय? पण प्रेक्षकांनो, भाविक भक्तांनो, तुमचा आक्षेप बरोबर आहे, पण ती धक्काबुक्की जर भक्तांच्या गर्दीने झाली असती तर ठीक आहे. इथे भक्तांच्या गर्दीच्या धक्काबुक्कीचा प्रश्न नाही आहे, तर ज्या ओंजळीतून भक्तांना तीर्थ द्यायचं, प्रसाद द्यायचा, त्याच ओंजळे आवळून वळलेल्या मुठी धक्काबुक्कीसाठी जर सरसावत असतील तर तो चिंतेचा विषय ठरतो. होय, kapaleshwar मंदिरात झालेला एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर तीनदा घडलेल्या या गोंधळामुळे kapaleshwar मंदिर त्याच्या मूळ धार्मिक महतीपेक्षा अधिक प्रकाशझोतात आलंय. मंदिर म्हणजे भक्ती, मंदिर म्हणजे शांती. पण kapaleshwarच्या मंदिराच्या गाभाऱ्यातच पुजाऱ्यांचा राडा होत असेल, मग प्रश्न पडतो, हे मंदिर आहे का मक्तेदारीचा बाजार? kapaleshwar मंदिर ही नाशिककरांच्या श्रद्धेची मूर्ती आहे. महादेवाचं हे प्राचीन स्थान, जिथे शिवलिंग भूमिगत नसून जमिनीवर आहे. महादेवांनी नंदीला इथं गुरु मानले, म्हणून इथे नंदी नाही. हे पृथ्वी तलावरील एकमेव मंदिर. ही अद्वितीय रचना देशभर एकमेव दुर्मिळ आहे. हजारो वर्षांची परंपरा, संतांचा सहवास आणि भक्तांच्या अखंड रांगा. kapaleshwar हे फक्त मंदिर नाही, तर nashikच्या अस्तित्वाचा स्वाभिमान आहे, अभिमान आहे, अखिल हिंदुत्वाचा शिरोमणी आहे. पवित्र गाभाऱ्यात प्रवेश करणारा प्रत्येक भाविक, देवा माझ्या मनातली अशांती दूर कर, माझी इच्छा पूर्ण कर, अशी जिव्हाळे अर्ध स्वर घेऊन तो येतो. कुठल्याही पापाचं क्षालन या ठिकाणी होतं. ज्या गाभाऱ्यात भक्त शांती शोधतो तिथेच जर आज अशांती पसरत असेल तर घडलं असं, 24 ऑगस्टच्या सकाळी ताबा घेण्याच्या कारणावरून दोन पुजाऱ्यांमध्ये चकमक झाली. अनिल भगवान आणि हेमंत गाडे ही दोघेही मंदिरात सेवा करणारे, पण देशसेवेपेक्षा ताबा कुणाचा यावरून त्यांचा वाद चिघळला आहे. वाद केवळ शाब्दिक नाही, तर त्या धक्काबुक्कीचा अवतार आहे. आता धक्काबुक्की झाली, तांडव नृत्य झालं, शिवीगाळ झाली.
आता हे सगळं पाहिल्यानंतर भाविक अवाक झाले. मंदिराचा पवित्र दरवळ आणि एका क्षणात गडांतर. मंदिर म्हणजे पावित्र्य, गाभारा म्हणजे शांततेचं शिखर, पुजारी म्हणजे देवाशी नाळ जोडणारं माध्यम. पण आज प्रश्न विचारायला पाहिजे, जे स्वतः राग, लोभ आणि हिंसाचारानं पछाडले ते भक्ताला देवापर्यंत नेणार कसे? भक्त देवदर्शनाला जातो, पण त्याच्या नजरेसमोर जर पुजारी हातगाई करत असेल तर श्रद्धा टिकेल का? श्रद्धा ही नाजूक असते, ती अशा धक्क्यांनी तुटते. kapaleshwarाच्या गाभाऱ्यात ही धक्काबुक्की म्हणजे श्रद्धेच्या पायाला तडा. हा वाद केवळ ताबा कुणाचा हा नाही आहे, तर हा पैसा, कमाई आणि मक्तेदारीवरून पेटलेला वाद आहे. मंदिर म्हणजे देवसेवा, पण काहींसाठी मंदिर म्हणजे कमाईची पेटी. आता दानपेटीतून येणारा पैसा, पूजा विधीतील मानधन, सणावाराची रेलचल, त्यातून आलेली चढावड, यात कुणाला जास्त काय मिळणार याची ही कुरघोडी आहे. ताबा कुणाचा या ताबा शब्द भ्रामक आहे, प्रत्यक्षात त्यामागे आहे पैशाचं गणित. भक्ताच्या श्रद्धेचा पैशांचा हिशोब केला जातो. ज्यांनी सेवा करायला हवी ते सेवा न करता सत्ता टिकवण्यासाठी, कमाईसाठी भांडतायत. हा प्रकार मंदिराचा सरळ व्यावसायीकरण करण्यासारखा आहे. त्याचा व्यवसाय इथे झालेला आहे. देवाच्या नावाखाली धंदा चालू आहे, भक्तांच्या नावाखाली स्तोम चालू आहे. धर्मगुरूंच्या भूमीत, संतांच्या सहवासात पावन झालेल्या या नगरीत पुजारी जर गुंडांसारखे वागू लागले तर समाज कुठं जाणार? बघून घेईल, पुन्हा पाय ठेवला तर जीव धोक्यात, ही मानसिकता झाली आहे. तर ही गुंडांची भाषा जर गाभाऱ्यात ऐकू यायला लागली तर दर्शनासाठी येणाऱ्यांना भीती वाटणार नाही का? हा समाजासाठी लाज लज्जेचा प्रश्न नाही का? गुंडगिरीचा शिरकाव जेव्हा धर्माच्या दारी होतो तेव्हा फक्त मंदिराचं पावित्र्य नाही तर संपूर्ण समाजाच्या नैतिकतेला तडा जातो. श्रद्धेचं ठिकाण जर दहशतीचं केंद्र झालं तर भक्त मंदिराकडे वळतील का? तसा kapaleshwar मंदिर कोणाच्या खाजगी घर नाही आहे, हा वारसा कोणाच्या घराण्याचा नाही आहे, हा नाशिककरांच्या श्रद्धेचा वारसा आहे. देव पुन्हा एकाच्या मालकीचा कसा असू शकतो? हे विचारण्याचे धाडस आता भक्त जनतेने करायला नको का? पोलिसांनी याविषयी अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे, ठीक आहे, पण कायदा बाजूला ठेवला तर प्रश्न कायम आहे की मंदिराचं पावित्र्य कोणी राखायचं? पैसा आणि सत्ता हेच मंदिराचं भविष्य आहे का? मित्रांनो, आणि ही गुंडगिरी करून देवाची सेवा गाजवणाऱ्यांना भक्त कधी उघडपणे विरोध करणार का नाही? काही असंच चालू ठेवायचं?
मंदिर हे लोकांचं श्रद्धास्थान आहे ना, आणि त्या श्रद्धेला जर पुजाऱ्यांनीच तडा दिला तर भक्त शांत बसणार नाही. समाजाने ठामपणे हे सांगायला हवं, kapaleshwar आमचं ग्रामदैवत आहे, आम्ही पुजाऱ्याच्या भांडणांना बळी पडणार नाही. देवाचं भक्तीचं स्वरूप आम्ही जपू, कुणालाही त्यावर डाका किंवा दरोडा टाकू देणार नाही. हा नाशिककरांचा आता निर्धार आहे आणि तो व्हायलाच हवा. श्रद्धा ही एक कमाईचं साधन नाही आहे, श्रद्धा ही सत्ता गाजवण्याचं शस्त्र नाही आहे. श्रद्धा म्हणजे देवाशी असलेली निरपेक्ष नाळ, आणि ती नाळ जर पुजाऱ्यांच्या स्वार्थानं तुटली तर नाशिककर त्यांना कधीही माफ करणार नाही. नाशिककरांनी आता हे प्रश्न विचारण्याचे धाडस करायला पाहिजे. आता कुठे गेले ते मार्तंड, धर्मरक्षक? अशा धक्काबुक्कीतून धर्माची बदनामी होत नाही का? आता ही भक्ती की दांभिकता हा जाब, हा प्रश्न आपण समाजाच्याच पदरात टाकून आज थांबूया.